चांगले कर्म करा आणि फळ पण चांगलंच मिळेल हे आपण नेहमी ऐकतो. कालियाचा मुलगा पवन याला बोलता येत नसे तेव्हा एका वैद्यानं, म्हणजे तो कलीच होता, त्यांनी सांगितले, जर तू श्री विठ्ठलांच्या भक्ताला लुटले, त्यांच्या दागदागिने घेतले आणि मला आणून दिले तर मी तुझ्या मुलाची वाचा परत आणून देईल. जे भक्त श्री विठ्ठलांच्या दर्शनाला येत होते त्याच्यावर कालिया हा प्राणघातक हल्ला करत होता आणि त्यांचे दागदागिने तो लुटून कलीला देत होता. कालियाने श्री विठ्ठलांच्या भक्ताचे दागदागिने लुटून कलीला तर दिले, पण जेव्हा कालिया, कालियाची पत्नी कस्तुरी आणि पवन कलीकडे गेले म्हणजे वैद्याकडे गेले तेव्हा वैद्य हा रडत होता. जेव्हा कालियाने विचारले काय झाले, तेव्हा वैद्य बोलला की दागदागिने हा विठ्ठल घेऊन गेला आहे, आता मी तुमच्या मुलाचे उपचार कसे करणार. कालियाला खूप राग आला. तो श्री विठ्ठलांच्या वाड्यामध्ये आला. श्री विठ्ठलांना तो बोलू लागला. श्री विठ्ठलांना तो बोलला की मला माझे दागदागिने परत हवे आहे, मी तुमचा पूर्ण वाडा शोधणार आहे. तेव्हा श्री विठ्ठलांनी त्याला सावध करायचा प्रयत्न केला की तू नाम घे, तुझ्या मुलाची वाचा परत येईल. पण कालिया हा काही ऐकत नव्हता. हा खूप आहारी गेला होता कलीच्या. कालियाने सर्व वाडा शोधला तेव्हा त्याला दागदागिने तर मिळाले आणि ते दागदागिने घेऊन तो कलीकडे आला म्हणजे वैद्याकडे गेला. श्री विठ्ठलांनी परत त्याला एक वेळा सावध करायचा प्रयत्न केला पण तो काही ऐकतच नव्हता. कालियाने सर्व दागदागिने कलीला दिले. कलीने एक जडीगोटी दिली. ती गोळी घेताच पवनची वाचा तर परत आली, पण ज्या चुकीच्या मार्गातून धन कमावले होते त्या मार्गातून येणारी वाचा कशी असणार? पवन हा त्याच्या आईवडिलांना बोलत होता. त्याच्या पितांकडून तो पाय चेपून घेत होता. इतर गावकरी मंडळींनाही तो बोलत होता. त्यांचा तो काहीही ऐकत नव्हता. त्यांना उद्धटपणे बोलू लागला. त्यांचा मान पण तो ठेवत नव्हता. हे सर्व बघून कालिया आणि कस्तुरी श्री विठ्ठलांकडे आले. श्री विठ्ठलांशी माफी मागितली. श्री विठ्ठलांनी त्याला सांगितले, पिताने पोराचे पाय कधीही चेपायचे नसते. तू ज्या मार्गातून धन कमवले त्या मार्गातून वाचा अशी नाही असणार तर कशी असणार? पवनला पाप कर्माचं प्रायश्चित करावंच लागेल. रुक्मिणी आईंनी श्री विठ्ठलांशी विनंती केली की नाथ, आता तुम्ही उपाय सांगा. श्री विठ्ठलांनी उपाय सांगितला. पवननी ज्या ज्या माणसांचा अपमान केला आहे, उद्धट बोलला आहे, त्या माणसांचे पाय धुवा आणि ते चरण अमृत घेऊन तुम्ही वाड्यामध्ये या. कालिया, कस्तुरी आणि पवन या सर्वांनी पाय धुतले. ते चरण अमृत घेऊन वाड्यामध्ये आले, पण त्यांनी एका रोगीचे पाय नव्हते धुतले, कारण तो रोगी होता आणि जर त्याचे पाय धुतले असते तर ते चरण अमृत सर्व खराब झाले असते. वाड्यामध्ये चरण अमृत घेऊन आले. ते चरण अमृत पवननी ग्रहण सुद्धा केले, पण त्याची वाचा परत नाही आली. कालियाने श्री विठ्ठलांना प्रश्न केला की तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही सर्वांचे पाय धुतले. तेव्हा श्री विठ्ठल बोलले, सर्वांचे? तेव्हा कालियाला आठवले की आपण एका रोगीचे पाय नाही धुतले. आणि श्री विठ्ठल त्याला बोलले, तो रोगी म्हणजे मीच होतो. असा भेदभाव तुम्ही कुठून आणला की तो रोगी, तुझा मुलगा पण तर रोगी आहे. जर समाजाने त्याला नाकारला तर तू काय करशील? कालिया, कस्तुरी आणि पवन यांनी श्री विठ्ठलांचे पाय धुतले. ते चरण अमृत पवननी ग्रहण करताच त्याची वाचा परत आली. पवनला सुद्धा पाप कर्माचा प्रायश्चित करावाच लागला. चांगले कर्म कराल तर चांगलं फळ मिळेल.
कालिया, कस्तुरी आणि पवन यांनी सर्वांचे पाय धुतले. ते चरणामृत पवननी ग्रहण केलं. ते एक चांगलं कर्म होतं, म्हणून त्याला फळ पण चांगलं मिळालं. फळ म्हणजे त्याची वाचा परत आली. श्री विठ्ठलांचं नाव मुखात असेल तर तुमच्यावर कोणतंही संकट येऊ शकत नाही. कलियुगामध्ये श्री विठ्ठलांचं नाव मुखात असणं हेच गरजेचं आहे. बोला जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल, जय जय राम कृष्ण हरे.